Deepdaya Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. हेमांगीच्या लग्नाची पत्रिका आली आणि आम्हाला लग्नाचेच वेध लागले. हेमांगी म्हणजे रुपेशच्या आत्तेबहिणीची मुलगी. आम्ही लगेच लग्नाच्या तयारीला लागलो. लग्न म्हणजे काय कमी तयारी? साडी, ब्लाऊज, बांगड्या, मेहंदी आणि बरंच काही. आमची कामं सांभाळत सांभाळत आम्ही लग्नाच्या तयारीला सुरुवात केली आणि आजच तो हळदीचा दिवस आणि आम्ही निघालो हळदीला. नेहमीप्रमाणे उशीर झाल्यामुळे अटल सेतूचा मार्ग धरून आम्ही दादरला जायला निघालो. तसंही हळदी समारंभ हल्ली संध्याकाळचेच असतात. हेमांगीबद्दल सांगायचं झालं तर अतिशय हुशार, चुणचुणीत, बोलकी, हसरी आणि हौशी मुलगी. तिला सगळ्या गोष्टींची हौस. लग्न असू देत, गणपती असू देत, साखरपुडा असू देत, वाढदिवस असू देत आणि बरंच काही. हळद समारंभ हा भारतीय विवाह विधींतील एक महत्त्वपूर्ण भाग आहे. हा समारंभ विशेषतः महाराष्ट्रात अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. हळद समारंभात हळदीचा वापर नववधू आणि वर यांच्या अंगावर लावण्यासाठी केला जातो, ज्यामुळे त्यांच्या जीवनात शुभ्रता आणि सौभाग्य येते. हळदीमुळे त्वचा तेजस्वी होते आणि विवाहाच्या दिवशी नववधू आणि वर अधिक सुंदर दिसतात.
विवाह एक बंधन, एक कर्तव्य, एक नवं नातं, एक जाणीव, एक नव्याने जुळणारी रेशीमगाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक हुरहुर दोन मनांची, एक पाऊल सात पावलांची. खरंच हा उत्सव तरल भावनांचा. भारतीय संस्कृतीत संस्काराला खूप महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत जे 16 संस्कार सांगितले आहेत त्यापैकी 15वा संस्कार म्हणजे विवाह. मानवी जीवनात विवाह सोहळा हा संस्कार विधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. लग्न हा एक संस्कार व सोहळा आहे, ज्यामुळे विवाहाची इच्छा असणारे उपवर स्त्री आणि पुरुष, ब्राह्मण, नातेवाईक आणि अग्नी यांच्या साक्षीने पती पत्नी म्हणून संबद्ध होतात, त्या संस्काराला विवाह असे म्हणतात. विवाह संस्कार हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वाचा संस्कार. सनई चौघड्यांचा निनाद, पारंपरिक वेशभूषा, सजलेला नवरा नवरी, रुखवत अन करवल्यांची धावपळ, मंगलाष्टकांचा मंजूळ स्वर, एकमेकांच्या डोळ्यात नव्या आयुष्याच्या सुरुवातीची उमेद, आयुष्यातल्या परमोच्च आनंदाच्या क्षणाची चमक, चेहऱ्यावर खुललेले हास्य आणि जोडीदाराच्या स्वप्नांची मैफल रंगवत देव उपस्थितांच्या साक्षीने ते अडकतील पवित्र अशा विवाहबंधनात. वधूवरांचे कायम मंगल असावे असा आशीर्वाद या मंगलाष्टकेद्वारे दिला जातो.
Pan five. Pan five. Pan five. Pan five. Pan five.
वधूवरांचे कायम मंगल असावे असा आशीर्वाद या मंगलाष्टकेद्वारे दिला जातो व आलेली इच्छुक मंडळीसुद्धा मंगलाष्टके म्हणतात आणि प्रत्येकजण आशीर्वादाच्या अक्षता वधूवरांवरती उधळून उभयंतांना विशेष करून त्यांच्या भावी जीवनामध्ये समृद्धी, संपत्ती, वंशवृद्धी आणि वैवाहिक जीवन सदैव सुखी, आनंदी होण्यासाठी आशीर्वाद देतात.
Pan five.
लग्न म्हणजे जुळलेले बंध, लग्न म्हणजे नवे अनुबंध. विवाह सुख दुःखातील आजन्म सोबत, सुरांची साथ हवी हवीशी संग. एक क्षण पहिला प्रहर, एक क्षण मेहंदीचा बहर, एक क्षण लगीन घाई, एक क्षण वाजे सनई, एक क्षण अंतरपाठ, एक क्षण रेशीम गाठ, मुहूर्ताचा हा क्षण जणू काही एक सण. एका नवदाम्पत्याच्या सहजीवनाच्या नूतन पर्वाचा शुभारंभ होतोय. कुलस्वामिनीच्या कृपेने, अग्निदेवतेच्या साक्षीने, श्री गणेशाच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या या वाटचालीत हवे आहेत आपले शुभ आशीर्वाद.
Pan five. Pan five. Pan five.
Pan five. Pan five. Pan five.
सप्तपदीच्या वेळी दोघेही एकत्र 7 पावले चालून नाते आणखीन दृढ करतात. वधूचे गोड नाव ठेवले जाते. उंबरठ्याचे माप ओलांडून प्रवेश करणाऱ्या गृहलक्ष्मीच्या आगमनाने सर्व कुटुंब आनंदी होते. या संस्कारामध्ये त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली जाते. आलेल्या गुरुजींबरोबर पाहुणे मंडळी त्या उभयंतांना भरभरून आशीर्वाद देतात. अशा या सोहळ्याचे स्वरूप असते.
Pan five.
लग्नाच्या सर्व कामांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेनू अंतिम करणे. लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांना जेवणात काय दिले पाहिजे हे ठरवताना वधूवरांच्या आई-वडिलांची अक्षरशः तारांबळ उडते. पाहुण्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन मेनू ठरवावा लागतो. लग्नाचे जेवण गोडाशिवाय अपूर्ण आहे. आज तर आम्ही मोदकांवर तावच मारला. हल्ली जेवणाची नासाडी जास्त होताना दिसते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मुला-मुलीचा बाप आपल्या एका वेळेच्या जेवणासाठी आपल्या आयुष्यभराची कमाई खर्च करत असतो. तेव्हा आपली भूक आहे तेवढंच ताटात वाढून घ्या. संपलं की अजून घ्या, पण अन्न वाया घालू नका. अशाने अजून एखाद्याची भूक मिटू शकते, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म.
Pan five. Pan five. Pan five. Pan five.